नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूजा पासले, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, तुमच्याकडे सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी आलेली आहे RRB group D साठीची. ठीक आहे, आता खूप जास्त जागा निघालेल्या आहेत बघा RRB group D साठी, ज्याचे फॉर्म्स 23 तारखेपासून 23 जानेवारीपासून भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, बघा सगळ्यात मोठी ॲड असणार आहे, त्याचा काय करायचं आहे, सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा त्यासाठी आपण त्या दृष्टीने अभ्यास मित्रांनी काय केलेली आहे, आरंभ बॅच चालू केलेली आहे. आरंभ बॅच आहे ग्रुप डी साठी आपण चालू केलेली आहे. बघा त्याची फीज काय राहणार आहे, तर 699 रुपये इतकी फीज राहणार आहे. ठीक आहे, आता याचा कालावधी किती राहील, तर याचा कालावधी तुमचा 6 महिन्यांचा कालावधी राहणार आहे. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही या बॅचबद्दल जाणून घेऊ शकता. शिवाय बघा आणखी त्याच्यामध्ये काय असतील, तुम्हाला अनलिमिटेड फ्यूज असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला क्वालिटी लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, चलो बघा आता याच्यामध्ये एक्झाम पॅटर्ननुसार बघा आपण इथे वेगवेगळे जे विषय असणार आहेत तुमच्या सिलेबसमध्ये जेवढे विषय आहेत तिथे घेतलेले आहेत. स्क्रीनवरती बघा तुम्हाला दिसतंय general science, mathematics, general intelligence and reasoning, general awareness and current affair. ठीक आहे, बघा ह्या गोष्टी तुम्हाला काय दिसत आहेत इथं स्क्रीनवरती दिसत आहेत, पण तुम्हाला एक गोष्ट इथं व्यवस्थित बघा तुम्हाला दिसत असेल तर 30 मार्क्स जे आहेत ते तुमचे एकट्या रिझनिंगचे आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात येत असेल की या सर्व सिलेबसमध्ये रिझनिंग हे तुमचा महत्त्वाचा रोल ठरणार आहे, रिझनिंगचा महत्त्वाचा रोल ठरणार आहे. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा तुम्हाला इथे लक्षात घ्यावी लागेल. बघा इथं तुमचं जनरल सायन्स आणि मॅथमॅटिक्स जे आहे ते तुमचं 10th लेवलचं असेल. ठीक आहे, परत तुमचं रिझनिंग आहे ते सुद्धा त्याची डिफिकल्टी लेवल सुद्धा काय असेल तर तुमची खूप जास्ती नसणार आहे. ठीक आहे, आणि खूप सोपंही नसणार आहे, मिडल रेंजमध्ये तुम्हाला तुमचं रिझनिंग सुद्धा येणार आहे. ठीक आहे, चलो बघा याचं टोटल एक्झामचं टायमिंग काय असणार आहे, तर 90 मिनिटं असणार आहे आणि त्याला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. हे झालं जनरल याचा जो सिलेबस आहे ते. मग आज आपण पाहूयात की रिझनिंगबद्दल, रिझनिंगची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचे कुठले इम्पॉर्टंट टॉपिक आहेत हे सुद्धा आपल्याला इथे पाहावे लागतील. बघा तुम्हाला जर प्रिपरेशन करायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय असतो की तुम्हाला त्याचा आधी सिलेबस सगळा माहिती असला पाहिजे. ठीक आहे, आता सिलेबस माहिती असून पण ठीक आहे, पण पुढे तुम्हाला त्यातल्या त्यात माहिती काय पाहिजे की असे कोणते टॉपिक आहेत ज्याच्यावरती काय करता हे रेल्वे रिपीटेडली काय विचारताय, क्वेश्चन विचारत आहेत, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, त्या टॉपिकला तुम्ही तुमची अभ्यासातली प्रायोरिटी ठरवून देऊ शकता. ठीक आहे, त्या टॉपिकवरती तुम्ही जास्त भर देऊ शकता आणि उरलेले टॉपिक तुम्ही काय करू शकता, त्याच्या हे टॉपिक कव्हर झाल्यानंतर तुम्ही ते टॉपिक कव्हर करू शकता. ठीक आहे, मग आता यातले इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत हे आपण काय केलेले आहेत, तर मागे जेव्हा आपली रेल्वेची एक्झाम झाली होती त्यातल्या क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करून आपण इथं काय काढलेलं आहे, तर क्वेश्चन कुठल्या टॉपिकमधून किती क्वेश्चन विचारले जातात हे आपण इथे काढलेलं आहे. बघा आता ॲनॉलॉगी आहे. ठीक आहे, तर ॲनॉलॉगी बघा त्याच्यामध्ये तुम्हाला ॲनॉलॉगीमध्ये 2 ते 3 प्रश्न हे विचारले जातात, म्हणजे हे सुद्धा काय आहे तुमचं तर इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, अल्फाबेटिकल आणि नंबर सिरीज ह्याच्यामध्ये सुद्धा 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, काय काय शिफ्टमध्ये लिटरली 3-3 प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत, त्यामुळे हा सुद्धा टॉपिक तुमचा काय असणार आहे, इम्पॉर्टंट असणार आहे. कोडिंग डिकोडिंग वरती तुमचे 2 ते 3 प्रश्न असणार आहेत, म्हणजे हे पहिले 3 टॉपिक तर तुम्हाला करणं मस्टच आहे, हे तुम्ही केलेच पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्हाला इथे दिसेल मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आहेत, त्याच्यावरती 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. बघा सिलोगिझम वरती एक प्रश्न तुमचा फिक्स असतो, त्याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढे आहे वेन डायग्राम वरती 1 ते 2 प्रश्न विचारले जातात, कधी कधी एक विचारला जाईल, कधी कधी एकाच शिफ्टमध्ये तुम्हाला 2 सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा तसं डेटा इंटरप्रिटेशन आणि सफिशियन्सी मध्ये सुद्धा 1 ते 2 प्रश्न तुम्हाला इथे विचारले जातात. ठीक आहे, बघा त्याच्यामध्ये कन्क्लुजन अँड डिसिजन मेकिंग वरती एखादा प्रश्न तुम्हाला इथं विचारला जाईल. आता बघा अनालिटिकल रिझनिंग वरती बघा इथं 3 ते 4 प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे याला सुद्धा तुम्हाला स्टार मार्क करायचा आहे आणि हा सुद्धा टॉपिक तुम्हाला काय करायचा आहे, परफेक्ट करून जायचा आहे. ठीक आहे, बघा परत क्लासिफिकेशन वरती 2 ते 3 तुम्हाला प्रश्न विचारले जातात, म्हणजे हा सुद्धा टॉपिक तुमचा इम्पॉर्टंट असणार आहे. बघा डायरेक्शन्स वरती जी आपली दिशाज्ञान चाचणी आहे त्याच्यावरती तुम्हाला 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, स्टेटमेंट, आर्ग्युमेंट अँड अझम्पशन यांच्यावरती मिळून 4 ते 5, म्हणजे ह्याला डबल स्टार मार्क करून घ्यायचा आहे, कारण याच्यावरती तुम्हाला 4 ते 5 प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि तुमचं मिसलेनियस, ठीक आहे, मिसलेनियस म्हणजे हँडशेकवाले, ठीक आहे, हस्तांदोलनेवाले प्रश्न असतात. ठीक आहे, परत पायांची संख्या, डोक्यांची संख्या असे जे प्रश्न असतात ते सुद्धा तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात, ते आपण इथे मिसलेनियस मध्ये टाकलेले आहे. ठीक आहे, बघा आता हे टॉपिक झाले. आता तुम्हाला माहिती आहे रिझनिंगचा सिलेबस किती मोठा आहे. ठीक आहे, खूप टॉपिक आहेत. आता त्या टॉपिक मधल्या कुठल्या टॉपिकला तुम्ही प्रायोरिटी द्यायची आहे हे तुम्हाला क्लिअर झालं असेल, म्हणजे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करताना तुमच्यासमोर सिलेबस आहे आणि त्या सिलेबस मधले कुठले कुठले टॉपिक मोस्ट इम्पॉर्टंट आहेत हे सुद्धा तुम्हाला क्लिअर झालं असेल, तुम्ही त्यानुसार त्यांना प्रायोरिटी देऊ शकता. ठीक आहे, आता बघा हे आपण इथं सर्व काढून घेतलेलं आहे, पण रेल्वेने तुम्हाला दिलेला काय सिलेबस आहे ते सुद्धा आपल्याला इथे पाहावे लागेल. बघा रेल्वेद्वारे सिलेबसमध्ये काय काय दिलेलं आहे, तर तुमचं नंबर सिस्टीम दिलेली आहे, ठीक आहे, नंबर सिरीज दिलेली आहे, डायरेक्शन सेन्स म्हणजे दिशाज्ञान चाचणी, अल्फाबेट सिरीज दिलेली आहे, रँकिंग दिलेली आहे, ठीक आहे, कोडिंग डिकोडिंग सुद्धा दिलेली आहे त्यांनी, blood relation, problem on ages, decision, ठीक आहे, वयवारीचे तुमचे जे काही प्रश्न असतील, डिसिजन मेकिंग, ॲनालॉजी, ठीक आहे. पुढे नॉन व्हर्बल रिझनिंग मध्ये बघा काय आहे, मिरर इमेज, ठीक आहे, आपली आरशातील प्रतिमा, परत embedded images, cubes and dices, आपलं घन आणि फासा, ठीक आहे, परत paper cutting, figure matrix, shape construction, grouping of image, analogy, group, cubes and dices. ठीक आहे, आता ह्या वॉटर इमेज सुद्धा विचारली जाईल, परत अनालिटिकल रिझनिंग, पेपर फोल्डिंग, परत पॅटर्न कम्प्लिशन, डॉट सिच्युएशन, परत rule detection, group of image आणि इमेज अनालिसिस. ठीक आहे, हे त्यांनी काय दिलेलं आहे तुम्हाला इथं डिटेल सिलेबस दिलेला आहे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीच्या स्लाइडमध्ये जे तुम्ही पाहिलेलं आहे त्या टॉपिकला तुम्ही काय करायचे आहे, प्रायोरिटी द्यायची आहे, ते टॉपिक व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यावरती फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे तुम्ही तिथून रेल्वेची थीम ठरलेली आहे की या या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न येतील, पण मग आपण हे 100% शुअर नाही सांगू शकत की तुमच्या वेळेस पण तसंच होईल. ठीक आहे, ते प्रायोरिटी राहिले पाहिजेत, पण बाकीचे जे आयोगाने तुम्हाला इथं रेल्वेने जे तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहेत त्यांच्या सॉरी टॉपिक जे दिलेले आहेत तुम्हाला त्यांच्या सिलेबसमध्ये ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत, ते तुम्हाला अवॉइड नाही करायचे आहेत. फक्त आपण जे टॉपिक सिलेक्टेड काढलेले आहेत त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, जास्त महत्त्व देऊन त्यांच्यावरती जास्त काय करायचं आहे, तुम्हाला फोकस शिफ्ट करायचा आहे. अदर जे ते सोडून जे अदर सिलेबसमधले टॉपिक आहेत ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत, ते मिस करायचे नाहीत. कदाचित असं होऊ शकतं की तुमच्या वेळेस तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, इथे रेल्वेचा सुद्धा सिलेबस घेतलेला आहे आणि तुम्हाला इम्पॉर्टंट काय आहे हे सुद्धा आपण इथे घेतलेलं आहे. ठीक आहे, चलो बघा आपण अनालिसिस केलेलं आहे आपल्या सब्जेक्टचं व्यवस्थित. ठीक आहे, तर रिझनिंगसाठी मी तुम्हाला रिझनिंग आपल्या या आरंभ बॅचमध्ये शिकवणार आहे. ठीक आहे, मग RRB group D साठी आपण काय केलेली आहे, आपली बॅच लॉन्च केलेली आहे, आरंभ बॅच. त्याची फीज किती असणार आहे, तर 699 इतकी तुमची फीज असणार आहे. याचा कालावधी असेल 6 महिन्यांचा. तुम्हाला त्याच्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज असणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचे क्वालिटी लेक्चर्स असतील. शिवाय बघा त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही लेक्चर असतील. ठीक आहे, तुम्ही लाईव्ह लेक्चर सुद्धा काय करू शकता, अटेंड करू शकता आणि तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा पाहू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर या बॅचबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा ऍडमिशन करायचं असेल तर बघा स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.